सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आज आपल्या या गावामधील तिसऱ्या दिवसाचं हे तिसरं सत्र आहे. तीन दिवसापासून जे आपण सत्र घेतोय, वेगवेगळ्या विषयाचं चिंतन करत करत आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. आपला हा आध्यात्मिक प्रवास परमेश्वरापर्यंत कसा जाईल त्याचा विचार करून धर्मतत्वज्ञानावरती स्वामी श्री चक्रधरांनी जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे, जे परमेश्वराने आपल्याकडून अपेक्षा केलेली आहे, त्या अपेक्षेच्या अनुषंगाने त्या तत्वज्ञानाचं आपण चिंतन करत असताना आपला अध्यात्म प्रवास अधोरेखित करून परमेश्वरापर्यंत आपल्याला कसं पोचता येईल हे जीवांनी जीवाच्या कडेनी आपल्या अवस्थेनुसार बुद्धीच्या लेवलनुसार समजून उमजून घेऊन परमेश्वरापर्यंत जायचं आहे. हा प्रयत्न मात्र जीवाचा आहे, कारण जीव स्वतंत्र आहे. परमेश्वराने सृष्टी निर्माण केली, सृष्टी निर्माण करून स्वतः अवतार घेतला, आपल्याला बोध दिला आणि एकदाच नाही दिला, वेळोवेळी दिला. बोध दिला म्हणजे ज्ञान दिलं, याची जाणीव आपल्याला करून दिलेली आहे. परंतु आपली जीवमती, पाठीमागील संस्कार, आपला हेतू, आपला उद्दिष्ट हे आपल्याकडूनच आपले स्पष्ट झाले नाही आणि म्हणून वेळोवेळी आपण फसत गेलो आणि या फसण्यातून दुःखामध्ये पडलो. हे दुःख परमेश्वराला पावत नाही, म्हणून वेळोवेळी परमेश्वर पुन्हा पुन्हा आपल्याला या सृष्टीत आणून बोध देतात. परंतु ही बोध देण्याची जी प्रक्रिया आहे ही एका सृष्टीमध्ये एका जीवाला एकदाच भेटत असते. म्हणून ही संधी आपल्याला आज भेटली आहे, याचा अर्थ या सृष्टीमध्ये पाठीमागे आपल्याला ही संधी भेटलेली नव्हती, आज ही संधी भेटली. या संधीचं सोनं जर आपण परमेश्वरापर्यंत नेत केलं तर ठीक, अन्यथा परत ही संधी या सृष्टीमध्ये पुन्हा आपल्याला भेटणार नाही. आणि म्हणून आपण तत्त्वज्ञानावरती चिंतन करून नेमका धर्म काय आहे, अचूक धर्म काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. कमी करणार, इतका जोरात केलाय तू, आवाज देतोय ना. अचूकपणे जर समजून नाही घेतलं तर जसं अनंत जन्मात अनंत सृष्टीत आपण फसलो तसं याही सृष्टीत फसण्याची शक्यता आहे. बरं, फसल्यानंतर आपल्याला असं वाटेल की ठीक आहे, फसलो एकदा, असं अनेक वेळा फसलो तर मग काय फरक पडणार आहे. तर आज आपल्याला जी जाणीव झाली आहे नरकाची, दुःखाची, त्यात आपल्याला नक्की जावं लागणार आहे. यात कोणत्याही प्रकारचं येवा पर्याय नाही. एकदा असेच दुपारचं सर्व पीडाहरण होतं आणि महादाईसा भांडे धुण्यासाठी म्हणा किंवा कपडे टाकण्यासाठी, आपल्या इथली जी स्वयंपाक झाल्यानंतर असलेली घाण ती टाकण्यासाठी थोडंसं मोरीच्या बाजूला जातात. मोरी असते घाण पाण्याची, तिथं किडे वगैरे असतात आणि ते महादाईसाला सहजच मनात येतं की हे नेमकं काय आहे. परमेश्वराने जीव सांगितला आहे, हा जीवाचाच प्रकार आहे आणि हे नेमकं काय आहे. देव पण थोडंसं शतपावली करत तिथपर्यंत गेले आणि महादाईसाने विचारलं की देवा हे काय आहे? म्हणले हेच नरक आहे, यालाच नरक म्हणतात, हे चलदरूप नरक आहे. किडे आहे, गटारीमध्ये आपण अनेक जे प्राणी बघतो तेच चलदरूप नरक आहे म्हटले. म्हणले जर मी सांगितलेला धर्म ज्या जीवानी सांभाळला नाही, अनन्यभावे शरण येऊन मला प्राप्तीच्या अनुषंगाने जितका प्रयत्न असायला हवा तेवढा केला नाही, तर प्रत्येक जीव यात जाणार आहे. आता असं म्हटल्यानंतर आपोआपच आपल्याला भीती वाटते. महादाईसा म्हणते देवा नको नको, मला यात जायचं नाही. मग याच्यावरती काही उपाय आहे का नाही? म्हणले आहे ना उपाय, येथीचं होय जे ते चुकेती, तुम्ही आमचं व्हा मग आम्ही चुकू दे, आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. आणि म्हणून अचूक धर्म समजून जाणून आपण तो करायचा असतो. धर्म खूप मोठा जरी असला तरी तो अवघड मात्र नक्कीच नाही आहे आणि तो अत्यंत सोपा जरी असला तरी आपल्या बुद्धीच्या आवाक्या बाहेरचा पण नाही आहे. उपाय न पविजे ऐसे काही असे उपाय नाही असं काहीच नाही आहे. प्रत्येक गोष्टीला परमेश्वराने उपाय आपल्याला दिलेला आहे, पण तो उपाय धर्माच्या तत्वसिद्धांताच्या चौकटीत समजून घेऊन त्या चौकटीत आपण जर राहिलो तर आपला प्रवास हा पुढे जाईल. सकाळी आपण बघितलं, दुपारच्या सत्रामध्ये आपण खरंच महानुभाव आहोत का? नुसता उपदेश घेतला मग आपण महानुभाव झालो का? कधीतरी स्थानावर जातो म्हणून आपण महानुभाव झालो का? परमेश्वराला काय अपेक्षित आहे? अनन्य भक्ती म्हणजे काय? एकनिष्ठ भक्ती म्हणजे काय? आता सकाळी आपण थोड्याशा विषयाला स्पर्श केला. त्या दादांचा काल तोच प्रश्न होता की नागबळी करणं, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, आणखीन काय पितृदोष, हे काय आहे? हे आपल्या धर्माचे तत्व नाही, हे सिद्धांत नाही. आपण सकाळी बघितलं की आपली भक्ती चैतन्यापर परमेश्वराची आहे, चैतन्याच्या पलीकडचे असलेल्या परमेश्वराची. तो परमेश्वर समर्थ आहे, सर्व शक्तियुक्त आहे आणि शक्ती म्हणजे सकळे ज्ञान, सकळे विज्ञान, सकळे देवता, सकळे गुण, सकळे धर्म. शक्तीची व्याख्या परमेश्वराने केलेली आहे. शक्ती म्हणजे काय? असा शक्तियुक्त परमेश्वर आणि त्या परमेश्वराची आपण अनन्य भावे शरण जाऊन भक्ती करतोय.
त्या परमेश्वराने आपल्याला बोध दिलेला आहे, म्हणून आपण त्या परमेश्वराला ओळखतोय, आपल्याला जाणीव झालेली आहे. आणि मग आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींची कुबड्या घेऊन आपण आपला धर्म भ्रष्ट करायचा का? न जाणल्यामुळं असं होतं आणि तो सर्वात मोठा विकल्प आहे. जर विकल्पाला आपण गेलो तर सृष्टी शून्य होते. जर एखाद्या जीवानी कळत न कळत विकल्प केलाच, कळत न कळत, हेतू पुरस्कार करणं तर विषयच नाही, कळत न कळत केलेला विकल्प सुद्धा आपल्याला अपायकारक आहे, त्याला संग्रहरूप विकल्प म्हणतात. अशा विकल्पजनित जीवाचं परमेश्वर सृष्टी असेपर्यंत तोंड पण बघत नाही. आणि म्हणून ज्या परमेश्वराने आपल्याला सृष्टीत आणलं, बोध दिला, ती जाणीव करून दिली, जन्ममृत्यूचा फेरा, तत्वज्ञान, जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर याची ओळख करून दिली, त्या परमेश्वराला जाणल्यानंतरही तुम्ही जेव्हा अशा विकल्पाला जाता तेव्हा तो परमेश्वर काय प्रसन्न होईल का? हा आपण विचार केला पाहिजे. हा व्यभिचार आहे सर्वात मोठा. म्हणून आपल्यावरती त्याचा काहीच परिणाम होत नाही. कितीतरी लोक म्हणतात, बाबा आपलं आजार झाला, आपल्याला समजा पोट दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं, आपण काय करतो, उपाय करतो म्हटले, डॉक्टरकडे जातो, डॉक्टरनी सांगितलेले गोळ्या घेतो, औषधं घेतो, पथ्य पाळतो. तसं हा एक उपाय आहे. आम्हाला अडचण आली, आमच्या जीवनामध्ये संकट आले आणि उपाय म्हणून केलं तर काय फरक पडतो? आता उपाय म्हणून करणं, समजून उमजून जाणून म्हणून करणं, तुम्हाला सकाळी सांगितलं आपल्याला परमेश्वराने सर्वात मोठी उपाय दिलेला आहे, नामे वेद, नामे बोध, नामे साह्य, नामे प्राप्ती. आणि परमेश्वर समर्थ आहे. सर्वात मोठा एम डी डॉक्टर जर आपल्याकडे आहे तर साधारण साधारण डॉक्टरकडे जाण्याची काही गरज आहे का आपल्याला? गरज नाही. हे आपलं अन्यथा ज्ञान आहे, चुकीचं ज्ञान आहे. म्हणून आपण कधीही अशा गोष्टीचा आधार घेऊ नये. परमेश्वराने तत्वज्ञानात आपल्याला प्रत्येक वेळेस सावध केलेला आहे. आणि असा करणारा भक्त हा महानुभाव भक्त नाही, दैवराटीचा भक्त नाही, करायला लावणारेही तसे महानुभाव नाही. यापासून आपण जपून राहिलं पाहिजे. अविधी आपल्याकडून घडू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि हा सर्वात मोठा अविधी आहे. यदा कदाचित आपल्याकडून परमेश्वराच्या भक्तीमध्ये विधीमध्ये काही कमी राहिलं, कमतरता राहिली, एखादी गाठी कमी स्मरण केलं, एखादी क्रिया नाही करता आली, एखादी स्थान नाही करता आलं तर काही फरक नाही पडत. विधी नाही करता आला तर चालेल, पण अविधी घडला नाही पाहिजे. आणि हा सर्वात मोठा विकल्प हा एक अविधी आहे, हा दोष आहे. आणि म्हणून आपण ते कधीही करू नये, करण्याची गरजच नाही. का तर आपण उच्च अवस्थेला पोचल्यामुळं त्याचा परिणाम आपल्यासाठी आपल्यावरती होत नाही.
तुम्हाला त्याचे उदाहरणं दिले. राष्ट्रपतीशी कॉन्टॅक्ट आहे तर बाकीच्या लोकांचा प्रॉब्लेम तुम्हाला अडचणी येऊ शकत नाही, येत नाही आणि म्हणून आपल्यावरती त्याचा परिणामच होत नाही. त्याच्यामुळे उपाय करण्याचा विषयच येत नाही. आणि परमेश्वराने उपाय आपल्याला दिलेले नामाच्या माध्यमातून स्मरण, चिंतन, पहाटे उठा, देवाला विनंती करा, काय दुःख तेवढ्या पद्धतीचं असेल तेवढ्या पद्धतीनं विनंती करा, रडा, काय असेल ते. मुलगा आईकडं हट्ट धरतो, मुलगा आई साठ आईकडं रडतो, ओरडतो, काय पाहिजे ते मिळून घेतो. तुम्हाला मी उदाहरण दिलं, दशीची धरली पुरे, तिनं ते मुलाला सर्व पाहिजे होतं, त्याच्यासाठी तो रडत होता. पण जेव्हा आई हरवली तेव्हा सारं देऊनही बी तो म्हणतो मला काहीच नको, मला आई पाहिजे. तसं परमेश्वराच्या बोधातून आपण आता फक्त परमेश्वर परमेश्वराकडून मागायचं आहे. आपण परमेश्वराकडून सारं मागतो पण परमेश्वर मागत नाही. ही आपली शोकांतिका आहे, हे आपलं अन्यथा ज्ञान आहे आणि म्हणून परमेश्वराने आपल्याला सावध पण केलेलं आहे. त्या लीळेला बऱ्याच सद्भक्तांनी स्पर्श केला आहे, परंतु पुन्हा ती एक लीळा सांगतो. देव म्हणतात येथीच्या पाठीमागे धावाल. आता तात्विक दृष्टिकोनातून त्या त्यावेळेस आपण विचार करतो की देवाने तेव्हा सांगितलं आणि परत तशी घटना घडली पण, परंतु मग आज त्या लीळेचा आपण बोध काय घ्यायचा, अर्थ काय घ्यायचा, शिक काय घ्यायची, याचं जेव्हा चिंतन करू तेव्हा हे जे साऱ्या ज्या गोष्टी आहे, इथं देव भेटल, तिथं देव भेटल, तिथं देव भेटल, हे येथीच्या पाठीमागं धावणंच आहे. आपल्याला देवाच्या पाठीमागं धावायचंय देव मिळवण्यासाठी. निरूपण करत असताना सर्वांना देव म्हणतात की माझ्यासारखं कोणी, आता तुम्ही खूप सेवा करताय, परंतु माझ्यासारखं कोणी आलं तर मी म्हणून त्याच्या पाठीमागं तुम्ही धावाल. सर्व सद्भक्तांना आश्चर्य वाटतं, नातोबा आहे, महादाईसा आहे, आचार्य आहे, म्हणजे आम्ही देवाला ओळखणार नाही असं काही आहे का, असं कधी होऊ शकतं का? आणि मग प्रत्येकाने वेगळे उत्तरं दिले. देव इतके सुंदर आहे म्हणजे तिथं पण असू शकते सौंदर्य. म्हणले तुमच्या कपाळावरती कांदी आहे, म्हणले तिथं पण असू शकते. आणि मग आचार्यांनी उत्तर काय दिलं की आम्ही देवाला शास्त्राने ओळखू. देवाने गुगली टाकली, ते म्हणजे भक्ताकडे बी शास्त्र असतं, ज्ञान असतं. आणि मग आचार्य मग गप्प बसले, म्हटले बरोबर देव म्हणताय, मग आता देवाला ओळखायचं कसं? आणि मग देवानीच पुढं सांगितलं की भक्त स्वतःला देव कधी म्हणून घेत नाही. त्यामुळं परमेश्वराला आपण कशाने ओळखायचंय? शास्त्राने, ज्ञानाने. हे शास्त्राने ज्ञानाने ओळखणं त्याच्यासाठी अभ्यास करावा लागेल, समजून घ्यावा लागेल. आणि देवानी ही लीळा घडवण्याचं कारण पुढच्या भविष्यामध्ये अशी घटना घडली. देव उत्तरापंथाला गेले आणि देवासारखेच हुबेहूब असे असलेली एक व्यक्ती आली. आचार्य मात्र अटन विजनाला आपलं स्मरण चिंतन करायला बाहेर गेलेले होते. आता ज्या माईमभटांना दोन दोन देवाचं सन्निधान, ज्यांनी लीळाचरित्र लिखाण केलं, अत्यंत बुद्धिवादी माईमभट, त्यांचा त्याग मोठा, देवाच्या श्रीमुखी त्यांना बोध, ज्ञान, शास्त्र, ते माईमभटसुद्धा भुलले.
ते सुद्धा फसले. आता आपण तर मिनटा मिनटाला फसत असतो, कशा कशात फसतो याचं चिंतन केलं तर खूप मोठी लिस्ट होऊ शकते. आपल्याला देव पाहिजे, परंतु देव कशाने मिळेल हे माहीत नसल्यामुळं आपल्याला वाटतं यांनी देव मिळेल, त्यांनी देव मिळेल, त्यांनी देव मिळेल, आणि आपण प्रत्येक वेळेस फसतच राहतो. म्हणून येथीच्या पाठीमागं कुठं कुठं आपण धावतो याचं चिंतन करायचं आहे आपल्याला, ते आपल्या लक्षात येईल. आणि मग माईम भटांनी आचार्यांना निरोप पाठवला की देव आले, तुम्ही या लवकर. आता देव गेलेले परत आले म्हटल्यानंतर हर्ष आनंद होणारच की नाही, परंतु आचार्यांकडे गेल्यानंतर तो निरोप भेटला. आचार्यांना आश्चर्य वाटलं की असं कसं शक्य, देवाने सांगितलंय, ती ब्रह्मवाणी आहे, आता तुम्हाला पुन्हा संबंध म्हणजे पुन्हा संबंध नंतरचा संबंध, आत्ता नाही, ह्या ही मूर्ती तुम्हाला आता भेटणार नाही, दिसणार नाही, आणि त्याच देवाने परत कसं यावं असं शक्य नाही म्हटले. देवाची ती ब्रह्मवाणी ती खोटी कशी ठरू शकते? आचार्य थोडेही डिस्टर्ब झाले नाही. बुद्धी खूप असणं आणि बुद्धी नसणं यातला फरक आज आपण समजून घ्यायचा आहे. पूजनीय माईम भटांना आचार्यांच्या मानाने जर बघितलं तुलनात्मक दृष्टिकोनातून तर बुद्धीच्या बाबतीत माईम भट सरसच होते, परंतु आचार्यांकड ही कुशाग्र बुद्धी होती, एक व्यवहारी बुद्धी होती आणि परमेश्वराच्या समर्थवादावरती निस्सीम निष्ठा होती, त्या ब्रह्मवाणीवरती निस्सीम निष्ठा होती. काल आपण या विषयाला थोडासा स्पर्श केला. त्यांच्या त्या निस्सीम निष्ठेला कोणी हातच लावू शकत नव्हतं. हा फरक त्यांच्या दोघांमध्ये होता. म्हणून आचार्यांना आश्चर्य केलं. कुशलता, व्यवहारिकता, परमेश्वर प्राप्तीच्या अनुषंगाने निर्माण झालेली वासना, धर्माच्या असले धर्माविषयी असलेली तळमळ, आवडी ही तुम्हाला परमेश्वर प्राप्त करून देणार आहे. खूप मोठं ज्ञान, खूप मोठी बुद्धी ही परमेश्वरापर्यंत जाईलच याची काही गॅरंटी नाही. आणि म्हणून परमेश्वराने सांगितले, ज्ञानियाची जी विचारधारा असते, वासना असते, भक्ती असते, त्याच्यामध्ये शंका असतात, कुशंका असतात, प्रश्न असतात. पण प्रेमियामध्ये ज्ञान जरी नसलं तरी शंका, कुशंका, प्रश्न काहीच नसतात. हाच माझा देव, हीच माझं साधन आणि हेच माझं साध्य, हीच माझी प्राप्ती, ही निष्ठा असते प्रेमिया भक्ताची. आणि ज्ञानिया भक्ताची काय असते निष्ठा? हे माझं साधन आणि आतलं असलेलं ते साध्य, आणि त्याच्यासाठी हा धडपडत असतो, सतत धडपडत असतो. म्हणून आपल्याला प्रेम मागायचं आहे देवाकडं. परमेश्वराला जीवाला प्रेमच द्यायचं आहे. आपली वासना प्रेमाची असली पाहिजे, ती बुद्धी आपली तशी असली पाहिजे, तरच आपण या संसारातून निभावून जाऊन परमेश्वराला प्राप्त करू. कारण का आपल्याला सर्वात मोठे दोष जे अडसर आहेत, विकार, विकल्प, स्वभाव, अनंत दोष, हे मात्र प्रेम होताच उच्छेदून जातात. म्हणजे ज्या अडचणी आहे त्यात नष्ट झाल्यानंतर परमेश्वर प्राप्तीच्या अनुषंगाने एक फक्त प्रोसेस राहते, फक्त प्रोसेस. मात्र ज्ञानियाला अनेक अडचणी असतात. या विकाराच्या अडचणी असतात, विकल्पाच्या अडचणी असतात, स्वभावाच्या अडचणी असतात, बाकीच्या सर्व दोषाच्या अडचणी असतात. तर त्याच्यावरती त्याला मात करायचं असतं. प्रेमियाला मात करायचं नसतं, प्रेमियाचं परमेश्वरच मात करून घेत असतो. याच्यासाठी मी उदाहरण देत असतो की दोन डोंगर असतात, मध्ये जंगल असतं. आता एका डोंगरावरती एक प्रेमी भक्त आणि एक ज्ञानी भक्त आहे. आता प्रेमी भक्ताला परमेश्वर काय करतात, दुसऱ्या डोंगरावर नेण्यासाठी डायरेक्ट हेलिकॉप्टर पाठवतात, बसवतात आणि डायरेक्ट उड्डाण आणि डायरेक्ट तिकडं. काही प्रॉब्लेम नाही, टेन्शन नाही, काहीच नाही. देवच स्वतः ती व्यवस्था करतो. हे उदाहरण आहे, फक्त दृष्टांत आहे. जो ज्ञानी आहे त्याला त्या डोंगरावर जायचं आहे, आता तो डोंगर उतरणे, त्या डोंगरापर्यंत परत जंगलात जाणे, परत तो डोंगर चढणे, आणि ह्यामध्ये असलेल्या जंगलामध्ये हिंस्र प्राणी आहे, त्याला खाऊ शकतात, अडचणी आणू शकतात, प्रॉब्लेम्स आणू शकतात, उपाशी मरू शकतो, अनेक अडचणी आहे. अवघड आहे का सोपं आहे? म्हणून प्रेम मागायचं का ज्ञान मागायचं देवाकड? पण ते बी समजलं पाहिजे. म्हणून प्रेमाचे उपाय आपण जोडावेत आणि प्रेमाचे उपाय जोडणं खूप अवघड नाही आहे. तळमळीत जन्माते धाडी, परमेश्वर काय म्हणतात, तर मी तुम्हाला प्रेम देईल. असन्निधानी हट्ट जरी धरला तरी मी तुम्हाला प्रेम देईल. अप्राप्तीचं दुःख केलं तर कर्माचा नाश करील. कोण करल? परमेश्वर करल. प्रेमियाचं परमेश्वर करून घेतो आणि ज्ञानियाला स्वतः करावं लागतं. जसं दोन मुलं असतात बघा, एक लहान असतं आणि एक थोडंसं मोठं असतं. त्या लहान बाळाला आपण काय करतो, आपण कडेवर धरतो, आपण त्याला धरतो. त्या लहान बाळाला काय करतो, आपण त्याला धरतो. आणि ते मोठं असतं ते रडतं, मला बी घ्या म्हणतंय, मग आपल्याला त्याला धरता येत नाही. आपण काय करतो, त्याला पाठीवर टाकतो आणि त्याला म्हणतो तू धर मला आता. ते मोठं बाळ असतं ना, ते काय करतं मग इथं हाताची घडी घालतं, म्हणजे ते वडिलांना पकडतं आणि जे लहान आहे वडील त्याला पकडतात. म्हणजे प्रेमियाला परमेश्वर पकडतो आणि ज्ञानियाला परमेश्वराला पकडावं लागतं. आणि हे पकडणं एवढं सोपं नसतं, ते कधी लूज होऊ शकतं. म्हणून परमेश्वराकडं आपण प्रेम मागायचं आहे. आणि हे भुलणं, हे जे आपल्या जीवनातले आलेले संकट, अडीअडचणी, कन्फ्युजन, अज्ञान, अन्यथा ज्ञान, त्या अवस्थेत न पोचलेले भक्त हे आपल्याला भेटत असतात. आणि मग आपल्याला म्हणतात की इकडं चला देव भेटल, हे करा देव भेटल, ते करा देव भेटल. आणि मग हे देव मिळवण्याच्या पाठीमागं लागून लागून आपण किती क्रिया करतो बघा, किती क्रिया करतो. आणि त्यातून अंधश्रद्धा जोपासतो, अन्यथा ज्ञानामुळं कर्मकांड जोपासतो. जे करायला लावले देवानी ते न करता बाकीचं सारच जर केलं तर त्याचा काय उपयोग होईल का? म्हणून परमेश्वराने काय करायला लावलेलं आहे ते आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे, अचूक आहे. म्हणून परमेश्वराने आपल्याला सावध केलं, येथीच्या पाठीमागे धावाल. आता हा तात्विक अर्थ आपण जर घेतला तर देव आजही आपल्याला सांगताय, सावध केलंय की अरे मला मिळवायला तुम्ही नुसते धावू राहिले, याच्या पाठीमागे धावताय, त्याच्या पाठीमागे धावताय, त्याच्या पाठीमागे. तुम्हाला काय वाटतं? अगदी सोपं. ते कर्मराठीत एक म्हण आहे, दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर आहे की असं म्हण आहे. आपण देव आपल्याला मिळवायचा नाही, आपण काय विचार करतो, दुसऱ्याच्या माध्यमातून आपल्याला मिळवायचं आहे. मग आपण काय करतो, क्रियेच्या पाठीमागं लागलो, विडेच्या पाठीमागं लागलो, स्थानवंदनाच्या पाठीमागं लागलो, प्रसादाच्या पाठीमागं लागलो. तो देवपूजा एक विषय आपण घेणारच आहोत. जर आज इथं यांनी जर आयोजन केलं असतं ना, दररोज एक देवपूजा तुम्हाला करायला भेटेल, इथं माणसाला पाय ठेवायला जागा राहिली नसती. तुम्हाला आयडिया आली नाही खांदे पाटील, तुम्ही मला सांगितलं असतं, लोकांना गोळा करणं अत्यंत सोपं. देवपूजा ठेवायची, त्यातलं काही कळो का न कळो, नंबर लावलेले राहतात आणि एवढी धावपळ नुसते डोक्याला चालले लावले लावले आवरा आवरा आवरा, काय कळत नसतं. देवपूजेने देव होईल अशी त्यांची मानसिकता असते. ते साधन आपल्याला परमेश्वराने दिलेले, ती योग्यता वाढवण्यासाठी, परंतु त्यांनीच देव मिळेल असं अजिबात नाही. तुम्ही सहजच एक गोष्ट करा, साऱ्या महाराष्ट्रातली देवपूजा एकत्र करायची, सकाळ दुपार संध्याकाळ देवपूजा करायची फक्त. होईल का देव? दररोज करायची ती, सकाळ दुपार संध्याकाळ महाराष्ट्रातल्या साऱ्या देवपूजा एकत्र करायच्या. येथीच्या पाठीमागं धावाल दररोज वर्षातून चार चार पंक्ती, दहा दहा पंक्ती क्रिया, स्वतः काहीच करायचं नाही, परंतु क्रिया करायच्या. पन्नास वर्ष झाले उपदेश घेऊन, क्रिया दरवर्षी करतोय दहा दहा, बदल मात्र काहीच नाही आहे. ज्ञानाच्या चार गोष्टी माहीत नाही आहे. मिळेल का देव? तो तो संस्कार आहे, योग्यता मिळेल तुमची, पण योग्यता ज्ञानवाचक असली पाहिजे. ते दास्यमोचक पण ते ज्ञानवाचक असलं पाहिजे. येथीच्या पाठीमागं धावाल, कर्मकांड आहे, थोडं संकट आलं, अडचणी आले, चालले इकडं चालले तिकडं, बाबा हात पाहता का तुम्ही? मला सुद्धा फोन येतात, एवढे व्हिडिओ ऐकून सुद्धा मला एकदा फोन आला, म्हणे बाबा तुम्ही ज्योतिष पाहता का? म्हणलं आमचं ज्योतिष आम्हाला पाहत आहे, आमचंच भविष्य आम्हाला अंधकारमय दिसतंय आणि तुमचं काय भविष्य आम्ही पाहणार? म्हणजे यात जे आपण अडकलोय, हे देव मिळवण्यासाठी अडकलोय, कशासाठी अडकलेलो आहे? तर यातून आपण बाहेर पडण्यासाठी परमेश्वर अचूकपणे आपण समजून घेतला पाहिजे. म्हणून कर्मकांड, अंधश्रद्धा ह्या ज्या देवासारख्या आपल्याला बऱ्याच गोष्टी दिसतात, परमेश्वराच्या भक्तीमध्ये बसणाऱ्या बऱ्याच गोष्टी धर्मामध्ये असतात. काही गोष्टी समजनेवाले को इशारा काफी, काही गोष्टी समजूनच घ्यायच्या राहतात. प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला फोडून नाही सांगणार, परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत यापासून आपण सावध राहिलो पाहिजे. परमेश्वर हा परमेश्वराच्या परीनं आपल्याला भेटत असतो, ज्ञानाने भेटत असतो, म्हणून आपण यात सावध राहून भक्ती केली पाहिजे. सकाळी आपण बघितलं, मार्कंड आहे, छरदोबा आहे, सारंग पंडित आहे, असे कितीतरी निगेटिव्ह पात्र, नकारात्मक जे पात्र आहे त्यातून आपण कसं सावध व्हायचं, <clears throat> त्या सावधेतून परमेश्वर आपण कसा मिळवायचा, आपल्यावरती ते संस्कार कसे येणार नाही, आलेले असेल तर ते आपण कसे दूर करायचे, यावरती उपाय कसा शोधायचा, आपली तळमळ, आपलं चतुर्विध दुःख, परमेश्वर प्राप्तीच्या अनुषंगाने असलेली इच्छा, वासना कशी दृढ करायची हे आपण बघितलं. कारण नकारात्मक जे बी आजूबाजूला लोक येतात त्याच्यातूनही आपण शिकायचं असतं. कारण मराठीमध्ये एक म्हण आहे बघा की निंदकाचे घर असावे शेजारी. असं कोणीतरी आपल्याला कोणीतरी बोलणारं टोकणारं असलं पाहिजे, कारण जेणेकरून आपल्याला आपला दोष समजेल, कळेल. परंतु आपण आपल्या एवढ्या प्रेमात असतो, आपला दोष जर एखाद्याने सांगितला ना सर्वात जास्त राग त्याचा येतो. आणि खोटी खोटी स्तुती जरी केली तरी सर्वात आवडता माणूस तो असतो आपला. परंतु निंदकाचे घर असावे शेजारी. त्यासाठी हे निगेटिव्ह जे पात्र आहे ते त्यांच्याकडून आपण ते शिकलो पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणला पाहिजे की आपण कोणाच्या पाठीमागं धावतोय, कशाच्या पाठीमागं धावतोय, कशातून देव मिळवण्याच्या भा एक महत्त्वाकांक्षा ठेवतोय किंवा भावना निर्माण करतोय, श्रद्धा कुठं ठेवतोय, ती श्रद्धा ती अंधश्रद्धेत तर जात नाही. कोणत्याही गोष्टीला एक लिमिटेशन असतं आणि त्या लिमिटेशनच्या बाहेर गेलेली गोष्ट ही आपल्याला घातक असते. औषध आहे बघा, दररोज देव त्या डॉक्टरनी काय सांगितलं, एक एक चमचा घ्या. तुम्ही म्हटले कुठं एक एक चमचा घ्या, घ्या बाटल पिऊन, मग काय होईल? लिमिट आहे ना. जेवणसुद्धा एखादा आवडीचा पदार्थ आहे, आवडीचा आहे तुमच्या, आणि भरपूर खाल्ला तर काय होईल? जाड्य येईल, त्रास होईल. त्या जाड्याचा दृष्टांतातून देवाने सांगितलेलं आहे. म्हणून आपण प्रत्येक गोष्टीवरती नियमन केलं पाहिजे. ते नियमन, ते निग्रह आपला असला पाहिजे. एक असेच पुजारी असतात, अन्य पुजारी, नाही तर आपल्या पुजाऱ्याला राग यायचा आणि उद्या आपल्याला प्रॉब्लेम यायचा. असं काही नाही आहे. पुजारी म्हणजे मंदिराची व्यवस्था करणारा. आता ते पुजारी दररोज मंदिराची व्यवस्था करतात, सकाळी आरती, दुपारी आरती, संध्याकाळी आरती. गावातल्या लोकांना वाटतं खूप चांगला पुजारी, मस्त आहे, पुजारी चांगलेच असतात. आता त्यांच्याकडे कार्यक्रम आहे आपला, तर त्यांची मग आपोआपच वाव होते. एखादा चांगला व्यक्ती चांगला राहिला, चांगली व्यवस्था केली तर आपण म्हणतो ना चांगला माणूस आहे. मग आता त्या गावामध्ये एक सरपंच असतात, ते म्हणतात आपल्या घरी कार्यक्रम आहे, सर्व नातेवाईकांना आपण बोलवतो, आपल्या गावातला पुजारी पण चांगला आहे, त्याला आपण बोलवलं पाहिजे. आणि मग ते त्याला आग्रह करतात, आमंत्रण देतात आणि पुजारी बुवा या तुम्ही आमच्याकडे जेवायला. त्याला बरं वाटतं, सरपंचानी आपल्याला बोलवलं आहे म्हटल्यानंतर जायलाच पाहिजे, नाही की नाही, कुठं पंगा घ्यायचा, गावात राहायचं तर. आणि मग ते जातात. आता सर्व लोकांच्या समोर पुजारी आले, लोकांना वाटतं की पुजारी आले मग त्यांना गोडधोड थोडा आग्रहाने जास्त जेव घातलं आहे की नाही. जास्त जेव घातल्यानंतर आता माणसानं जास्त जेवण केल्यावर काय होतं, आपोआप झोप येते, स्तुती येते. याचं कारण काय शास्त्रीयदृष्ट्या किंवा वैज्ञानिकदृष्ट्या, का जे जेवण केलेलं आहे ते पचवण्यासाठी रक्त जे आहे, रक्तभिसरणाचा जी ओढ आहे ती त्या यकृताकडं जात असते, मेंदूकडचा रक्तपुरवठा थोडा कमी होतो आणि मग आपल्याला आपोआपच झोप येते. हा एक वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. त्यांनी जास्त जेवण केल्यामुळं आग्रहास्तव खाऊ घातल्यानंतर त्याला आली झोप. दुपारी आल्यानंतर त्या देवतेकडेच पाय करून झोपला तो. त्या देवतेला पाय लागले. आता त्या देवतेने त्याला थोडंसं सुचवलं की अरे तू काय करतोय? म्हणले काय माई, तू सकाळ दुपार संध्याकाळ पूजा करतो, आरती करतो, मी तुझा तू माझा, आणि मग काय एवढं सण करत नाही का तू, आणि करू शकत नाही का? एक आप हे निर्माण होतं ना. आणि मग तो तसाच झोपला. आता तसाच झोपला आणि उठल्यानंतर तो म्हणतो दुपारीची आरती जाऊ ते सकाळी केलीच होती, आता काय करायची गरज आहे, करू संध्याकाळी. जाड्य आला ना, आळशी निर्माण झाला त्याच्यामध्ये. नंतर मग सरपंचानी बोलवलं म्हणून मग सदस्यांनी बोलवलं जेवायला पुजारी बुवानी. मग सदस्यांनी बोलवलं, मग आणखीन दुसरे कोणी बोलवलं, प्रतिष्ठित व्यक्ती असते, सावकार असता, हे असता, ते असता, ती परंपराच पडली. मग पुजारी बोला दररोज दिवसाआड जेवायला बोलवायचे, कधी कधी दररोजही जेवायला बोलवायचे आणि दररोज तसंच व्हायचं. मग पुजारी बुवा काय म्हणायचे, सकाळी पूजा केली होती, आता दुपारी कशाला आरती करायची, दुपारी केली होती संध्याकाळी कशाला करायची, आता काल केली होती मग आज कशाला करायची. असं करता करता त्यांच्यामध्ये एवढा आळस भरला. आळस हा मनुष्याचा शत्रू आहे. तो आळस न येण्यासाठी तुमची स्वस्थ चित्तता आणि तुमची शारीरिक क्षमता व्यवस्थित असली पाहिजे. आणि ती शारीरिक क्षमता व्यवस्थित राहण्यासाठी देवाने सांगितले व्यायामे वायू तुटे. जो व्यायाम करल, नियंत्रणामध्ये जेवण करल, पाणी व्यवस्थित पिल आणि स्मरण चिंतन करल, त्याला कधी आळस येणार नाही. मग तो स्मरण करायला बसला तरी आळस येणार नाही, काही देव पूजा करायची त्यातही आळस येणार नाही, आणखीन काही करायला लागलं तरी त्याला आळस येणार नाही. आळस हा शत्रू आहे आणि त्या आळसापासून तो पुजारी काय होतो, देवापासून धर्मापासून दूर दूर जायला लागतो. मग आठ दिवसांनी एकदाच पूजा करायला लागला. आता जो साफ करत नाही मंदिर, घाण तर होणारच. मग एक बाई गावातली येते, म्हणली पुजारी बुवा हे मंदिर साफ करू का? म्हणे मग काय आम्हीच करायचं असं काही नवस आहे का? म्हणते तुम्ही केलं तर काय फरक पडेल, तुम्ही केलं तर तुमचाच फायदा आहे म्हणे, करा पूजा, करा साफसफाई, मारा पाणी, सारवा. मग त्या बाईला वाटलं चला बरं आहे आपलं, तेवढंच देवधर्म होईल. बाई दररोज यायला लागली, साफसफाई करायला लागली. मग बाई दररोज येते, मग पुजारी बुवाची आणि बाईची भेट होते, ओळखी होते, ओळखीचं रूपांतर प्रेमात होतं, प्रेमाचं रूपांतर पोरांमध्ये होतं. पुढं तेच प्रोसेस असते ना, दुसरं काही नसतं. मग दोन चार पोरं झाले, तिथंच हागणं, तिथंच मुतणं, तिथंच घाण. गाववाले काय म्हटले, पुजारी बुवा तुम्ही आता लेकूरवाळे झाले, इथं आता सारी घाण झाली, तुम्हाला आहे ना गावात एक जागा देतो, तुम्ही आता तिथं या, तिथं राहा. मग पुजारी बुवा गावात गेले, मग आठ दिवसातून यायचे, पंधरा दिवसातून यायचे. ते म्हटले महिन्यापूर्वीच तर दिवा लावला होता देवाला, आता काय जायचं करायचे, पाहू आपण. असा करत करत तो पुजारी बुवा धर्मापासून जातो. तसं आपण सुद्धा धर्मापासून कधी आणि केव्हा आणि कुठं जाऊ आपल्याला कळतच नाही. अविधी घडला नाही पाहिजे. विधी नाही करता आलं तर काही फरक नाही पडत, पण अविधी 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 इतकं डोक्यात बसलेलं आहे आपल्या, पण तो अविधीचं ते स्पष्टीकरणच माहीत नाही आपल्याला. त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण क्लिअर करून घ्यावं लागेल की नाही, अविधी म्हणजे काय. आता सकाळी कोणीतरी मला विचारला प्रश्न, देवाची शेवना, दादांनीच विचारला. आता आपण सकाळी उठतो, शेवना करतो. शेवना करतो म्हणजे नेमकं काय करतो, विशेषाला घेतो आणि आपण ती भावना निर्माण करतो. आता साधू संत नवीन उपदेशी एखादा व्यक्ती झाला का ते त्यांना काहीतरी प्रोग्राम लावायला पाहिजे की नाही. ते काय म्हणतात, बाबा आम्ही काय करायचं आता, मग आता त्याला आवड निर्माण व्हावी. तो काय लगेच त्याला जर आचार तत्व त्याग सांगितलं तर त्याला आवड होईल का, तो करेल का? तो म्हटलं खूप कठीण आहे, नको मग ते तुमचा उपदेश घेऊन टाका रिटर्न, आहे की नाही. मग त्याला थोडीशी आवड निर्माण करायची, बाबा दत्तात्रय कवच म्हण सकाळी, आता तुला आळस येईल, तू काय कर, विशेष घ्यायचं, शेवना करायची, अगरबत्ती लावायची, ती संपेपर्यंत शेवनाही करायची, स्मरणही करायचं, चालू दे तुझं. कारण तो आलेला कशाने आहे, अडचणी आहे त्याला, संकट आहे, म्हणून तो आलाय देवाकड. तो काही ज्ञानाने आलाय काय, त्याला प्रॉब्लेम्स आहे. बाबाकडं आले, बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, अशी अशी अडचण आहे, मग उपदेश घे, तुझी अडचण दूर होईल. बाबाचा चांगला हेतू आहे, हा धर्माला लागेल, त्या हेतूनी त्या उद्देशाने तो उपदेश घेतला. मग आता उपदेश घेतला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे, याला आवड निर्माण झाली पाहिजे. मग बाबांनी सांगितलं त्याला विशेषाची सेवना करायला, दत्तात्रय कवच करायला. त्याचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह पण झाला कर्माने, त्याच्या कर्मवश जे बी असेल, परमेश्वराचं साह्य असेल, काही समजा तुम्ही, चला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर त्यांनी परत येऊन बाबाला विचारायला पाहिजे ना, बाबा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, आता तेच कंटिन्यू करू का काही बदल करू, विचारायला पाहिजे की नाही. तो विचारच करत नाही. पंचवीस वर्ष झाले तरी हा शेवनाच करतोय, पंचवीस वर्ष झाला तर हा दत्तात्रय कवचच म्हणतोय. आणि मी कुठे गेलो का, का हो तुम्ही अभ्यास करता का, मग हो.